नमस्कार, मी मोहिनी उद्धव कामठे पाटील. आम्ही 40 प्रभाग क्रमांक 40 ह्या वॉर्डमध्ये आहे. हा महाराष्ट्र आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि त्यांचे मावळे शूरवीर येसाजी कामठे पाटील यांचे आम्ही शिलेदार आहेत. म्हणजे निश्चितच आमच्या कामठे घराण्याला जी उमेदवारी अण्णांनी जी विश्वासाने दिलेली आहे त्याचा आम्ही निश्चितच आम्ही त्यांना साथ देऊ. आणि आमचे ते म्हणतात ना, एकजुटीने पेटलं रानं, ह्या विषयाने म्हणजे आम्ही सगळेच कामठे घराण्यातील सगळे लेडीज म्हणा किंवा सगळे सगळे जे आहे ते सगळे आम्ही अण्णांच्या पाठीमागे उभे राहू. आणि ह्या प्रभा म्हणजे अख्ख्या वॉर्डमध्ये ह्या 40 प्रभागात 40 ह्या आपल्या म्हणजे प्रथमच सगळ्या आपल्या देवा भाऊच्या लाडक्या बहिणी आहेत, म्हणजे चौघही लेडीज आहे. म्हणजे आमच्यावर ज्यांनी आमच्या अण्णांनी जो काही विश्वास लेडीजवर दाखवलाय आणि आम्ही म्हणजे निश्चितच आम्ही सगळ्या लेडीज कामठे घराण्यातील म्हणा, आम्ही सगळे कामठे पाटील घराण्यातील सगळे लेडीज सगळे जे काही आहे आम्ही सगळे आम्ही कामठे पाटील सगळे अण्णांच्या पाठीमागे उभे आहोत ही शाश्वती देते.
नाही, तुमच्या गावामध्ये म्हणजे तुमचं जे हे गाव आहे या गावामध्ये दोन तुमच्या गावातलेच उमेदवार आहेत, तर तुम्ही कुठल्या पाठीशी?
हा, निश्चितच अण्णांच्या, म्हणजे भारतीय नाही नाही भारतीय जनता पक्ष पार्टीच्याच राहू.
नाही, अन्य उमेदवार नाही आहेत ना?
कारण की म्हणजे 2012 मध्ये माझं लग्न झालं, मी तेव्हापासून अण्णांची कामं बघत आलेले आहे.
आता तुमच्या गावातून दोन उमेदवार कोण आहेत? हो, आत्ता आत्ता उमेदवार आणि तुम्ही कोणाच्या पाठीशी आहात?
आणि वृषालीताई कामठे, संगीताताई ठोसर, निश्चितच आमच्या वृषालीताई कामठे.
त्यांच्या पाठीशी.
हा,
त्यांच्या पाठीशी का? त्यांची कामं काय काय झाली? काय
त्यांनी भरपूर विकास केलेला आहे त्यांनी.
बर, काय कामं केली?
म्हणजे नेहमी आम्ही कधीही त्यांना कधीही फोन करू, पाण्याचा प्रश्न असो किंवा कचरा कोणताही प्रश्न असो, त्या नेहमी आम्हाला मदत करतात. आणि आम्ही एक फोन केला की ते नेहमी आम्हाला उचलून हा बाबा हा प्रश्न असो आम्ही सांगितला की ते नेहमी आम्हाला मदत करतात. आणि इथून पुढेही त्या निवडून आले की त्या असंच आम्हाला मदत करतील आणि अजून आपल्या कोंढवा भागात म्हणा, म्हणजे 40 प्रभागात म्हणा, खूप विकास करतील हे आम्ही सांगतो. म्हणजे आम्हाला विश्वास आहे त्याबद्दल.